नमस्कार. आज संत कबीर यांची जयंती, त्यानिमित्त मी प्रथम त्यांना विनम्र अभिवादन करते आणि त्यांच्यावर आधारित एक रचना आपल्या पुढे सादर करते. रचनेचे नाव आहे संत कबीर. संत कबीर महान ज्ञानी, संत कबीर महान ज्ञानी, भुवर होऊन गेले असे. भीमरावांचे होते गुरु ते, क्रांती घडवून आणि जसे, क्रांती घडवून आणि जसे. हिमालयावर नसे मार्ग, हिमालयावर नसे मार्ग, मुक्ती ही तर असे भुवर, मुक्ती ही तर असे भुवर. अंधश्रद्धा दूर करीत ज्ञानाने प्रकाशित प्रखर, ज्ञानाने प्रकाशित प्रखर. उत्तर प्रदेशाची भूमी, उत्तर प्रदेशाची भूमी असे त्यांची जन्मभूमी. भेदभाव नष्ट करण्या, भेदभाव नष्ट करण्यात सदा ओळखे कर्मभूमी, सदा ओळखे कर्मभूमी. स्वर्ग किंवा नरक, स्वर्ग किंवा नरक नसते, प्रज्ञा कर्म सेवा करावे, प्रज्ञा कर्म सेवा करावे. जीवन असते यातच खरे, जीवन असते यातच खरे. सत्यवाणी त्यांची असे, सत्यवाणी ही त्यांची असे. धरतीचे सूर जुळवून, धरतीचे सूर जुळवून, भेदभाव इथे नष्ट करता, भेदभाव इथे नष्ट करता. पाण्यासम तहान भागवी, पाण्यासम तहान भागवी. चांगले कर्म तुम्ही जेव्हा करता, चांगले कर्म तुम्ही जेव्हा करता. खूप खूप धन्यवाद.